किती महिने झाले या ऊसाला?
सरासरी नऊ महिने झाले. हां, नऊ महिने.
नऊ महिने झाले. आता हे हात वर करा बरं साहेब, तुम्ही आता बोंड्यावर उभारला आहे की नाही?
आहे की.
किती ऊस उंच आहे ह्यो?
तरी पण पंधरा फुटा इथून वर, पंधरा फुट आहे.
पंधरा फूट उंच आहे. जरा कांड्या मोजा बरं साहेब.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. चालू आता एकवीस आहे, पूर्ण वीस आहेत, तयार आहे त्या.
वीस कांड्या तयार झालेल्या आहेत. किती महिने ह्या रानात अगोदर ऊसच होता, ह्याच रानात होता
होता की होता होता.
हे ऊस म्हणजे
अगोदर,
निडवं होतं, निडवं
नेडवं काढून लगेच ऊस केला तुम्ही.
लगेच ऊस केलाय.
हा होय,
म्हणजे रानातला विश्रांती दिल्या का?
नाही दिलेले.
बिगर विश्रांती देता नऊ महिन्यात एवढी वाढी होणं, वाढ होणं शक्य आहे का हो?
हां, शक्य नाही.
ह्या वर्षी आपल्याला कसं काय शक्य झालं?
शक्य झालं म्हणजे ह्या साहेबांनी सांगितलं मला की वैदिकचा डोस वापरल्यामुळे एवढं शक्य झालं झालं.
हा झालं. कधी वाप अगोदरची ऊसाची परिस्थिती कशी होती?
अगोदर प- जरा नरम होता ऊस वगैरे, आणि वैदिकचा डोस वगैरे टाकल्यानंतर पुन्हा नंतर तिची
बर, हा
फुटवे बिटवे वाढले.
वा- फुटवे वाढ झाली, वाढ बी कमी प्रमाणात होती.
बर. अगोदर फुटवे किती होती हो? तरी पण अंदाज
अंदाज एक अं, गड्ड्यामध्ये दोन तीन पाच सहा पाच सहा असं,
दोन तीन दोन तीन दोन तीन
असं होतं.
हा असं होतं.
आता साहेब फुटवे जर मोजा बरं एका गड्ड्यात किती?
दोन चार सहा आठ दहा अकरा बारावा चालू आहे.
हे हे अकरा मोठा आहेत.
अकरा पूर्ण मोठा आहेत.
ही जी ऊस आहेत ही अकरा मोठा आहेत.
हा,
हां
आणि ही आपण कांडी लागण केली होती हे नाही सर?
अकरा मोठा आहेत
होय, कांडी लागण.
कांडी लागून करून एवढं फुटवे येणं आणि ते पण अडीच महिन्यानंतर बेसोल डोस वापरलाय.
होय, अडीच महिन्यानंतर.
आणि सगळं ऊस सरळ दिसतात सगळं एकसारखं.
म्हणजे बघा आपण बेसोल डोस वापरला अडीच महिने
हम्म.
होय होय,
आणि आता झालेत नऊ महिने. म्हणजे बेसोल डोस किती महिने काम केलं त्या बेसोल डोसनं?
सात महिन्यानंतर केला सर.
सातच महिने. ह्याचं
हां,
काम खरं काम सात
खरं कार्य सात महिने.
सात महिन्यानंतर चालू झालं बेसल डोस.
महिने.
ज्यावेळेला आपण वापर केला त्यावेळेला सर फुटवे तर होती का हो?
फुटवे कमीच होते.
कमी होती आणि कांडी तर काय तयार झालेली नव्हती.
होय, नाही नव्हते.
म्हणजे
हा, एक एक एक
अंतर बघा बरं किती
हे कितीचं अंतर आहे
इतर
आहे का नाही?
आहे की
आणि एकाच का एकाच ऊसाच नाही म्हणत साहेब मी,
नाही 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 सर सर
सगळ्या सर
सगळ्या ऊसात. आणि हे इथंच नाही हो का, पलीकडे आपण हे केलंय हो का, इथं आपण आता हार्वेस्टिंग पण चालू आहे
कट करून ऊस टाकलाय.
हां हो हो
हो का. इथं ऊस कट केलाय, हे आपण बघतोय असं सलग ऊस पडतोय म्हणजे किती आणि
मुळीला मुळी आटून आहे कट करून.
दोन दोन करा लागते.
किती दोन कट मारा लागतात.
होय, दोन कट मारला.
हा असा अखंड ऊस आपण मुळी बांधू शकतो का हो?
नाही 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 कट मारायला
नाही नाही, भरायला बी येत नाही ते,
भरायला पण येत नाही.
लागतोय.
भरायला बी येत नाही लांबडा.
एका ऊसाचं दोनच कट मारा लागतात.
आता चालूच आहे ना, कट मारलेलं चालूच आहे.
तोड चालूच आहे याला.
नऊ महिन्यात सर ऊस ह्यात आता शुगर तर आलेली आहे का हो? म्हणजे शुगर शुगर आता खरी यायला पाहिजे होती.
शिव हो, आता यायला पाहिजे.
म्हणजे नऊ महिन्याच्या पुढे तशी ह्याला शुगर येते आहे
होय.
हो बरोबर.
का? नऊ दहा अकरा बारा अजून चार महिने अवकाश आहे.
चार महिने अवकाश आहे.
हं.
एवढा लवकर तोड आणण्याचं कारण काय हो सर?
साहेब, इथं कसं आहे, जरा होतं वाटाचा प्रॉब्लेम आहे आणि इथं शेजारी आता तोड आलेली आहे.
बरं, हां
तोड जवळ आल्यामुळे परत इथं टोळी येत नाही.
येत नाही,
ह्या कारणामुळे आम्ही आता चालू मध्ये घालवायला घालवायला लागलो.
ऊस घालवायला लागलोय आहे का नाही?
होय.
एवढं
होय होय.
की ऊस तुम्ही एक वजन केला होता, त्या ऊसाचं वजन किती भरलं होतं?
सरासरी अडीच पावणे तीन किलो एका ऊसाचं वजन भरतो भरतो.
भरतंय नऊ महिन्यात
होय, सरासरी अडीच ते पावणे तीन किलो.
अडीच अडीच किलोच्या पुढे जायत सगळे
होय, पुढंच आहे पुढं.
वजन केलेच.
एक एक ऊस तीन किलोपर्यंत आहे आहे मोठा तर अडीच किलो तर सरासरी आहेच आहे.
आहेत. तर सरासरी जर आपण ॲव्हरेज काढलं आहे अडीच किलो जर धरलं सर एकरी किती फुटवे असतात माहिती आहे का हो सर? अंदाज केला किती?
चाळीस हजार तर असेल. चाळीस एका स्क्वेअर फूटला एक आणि चाळीस हजार बसतो.
चाळीस हजार ऊस बसले.
हजार
अडीच किलो जर आपण ॲव्हरेज काढलं
पंचवीस चौक शंभर.
शंभर टन ॲव्हरेज आहे की नाही सुरूला?
सुरूला सुरूला
आता सर आता यांचं टोटल अमाऊंट एक पाच पाच गुंठ असेल हे.
हा, हे पाच गुंठ्यात हे
पाच पाच गुंठ्यात किती मग आता झालं? साडेआठ झालं.
साडेआठ टन ऊस झालाय.
पाच गुंठ्यात साडेआठ टन,
पाच गुंठ्यात साडेआठ टन म्हणजे
आठ टन चारशे किलो वजन झाले पाहिजे.
आठ टन चारशे.
आठ टन
आठ
म्हणजे साडेआठला जरा कमी पडला हो.
म्हणजे आपण सरासरी जर असा अंदाज जरी काढला तर ऐंशी ते नव्वद टन आपला आरामशीर नऊ महिन्यात निघू शकते.
निघायलाच पाहिजे, निघायलाच पाहिजे.
निघून
आणि हेच जर आपण जर पूर्ण चौ बारा महिने जर ठेवला असता ऊस
शंभर होय, शंभर टन तर
अजून वाढला असता.
शंभर टन शंभर टक्के क्रॉस केला
शंभर
असता.
असता.
आत्ता
तुम्ही आता
ह्याच्या अगोदरचा अवरेज कमीच असेल,
तरी पण अंदाज
चाळीस पंचेचाळीस
चाळीस पंचेचाळीस.
शेवट किती पण काय जरी त्याला घातलं तर त्याला एवढं ॲव्हरेज एवढं.
होय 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 हो.
ह्या वर्षी असं वेगळं पण व्हायचं कारण काय?
वेगळं जे वैदिकचा डोस वापरल्यामुळं आणि रानाची प्रत बी चांगली राहिली आहे,
हा जमीन कशी आहे?
आता काय बाबा बस बस काय
भुसभुशीत राहील,
मातीचं हे कराय, माती बी चांगली झाली आहे.
बस
भुसभुशीत राहील, भुसभुशीत राहील.
माती भुसभुशीत आहे,
ते बघू सर.
जरा जरा
हो, पूर्ण एकदम एकदम बस बस एकदम.
सहज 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 अगदी
कुठली जर घेतली तर मऊ झाड माती आहे.
आहे की नाही?
आता तुम्ही म्हणता तर त्याला पाणी पाजून एक महिना झाला,
होय होय,
महिन्यात जास्त झालं.
एक महिना झाला तर सुद्धा एवढं बस
एक महिना झाला, एक महिना झाला कमी.
भुसभुशीत आहे,
केमिकल कसं असते आणि तडकते आणि कटिंग येते.
वडून येते
कठीण येते काय
पण यांचं आता आम्ही चालताना एकदम आमचं प- हे स्पॉन्जी स्पॉन्जी वाटते एकदम.
असं गादीवर चालल्या वाटत आहे की नाही? गादीवर चालल्या वाटतंय. म्हणजे ऊसच आहे सगळीकडे, रान काळ आहे.
होय होय.
आपल्या रानावर पांढरा कुठं थर दिसतोय का हो?
नाही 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 दिसत नाही.
क्षारचा कुठं थर दिसतोय का हो? का बरं
काय आता त्या वैदिकच्या हा हा अजिबात नाही केलेलं नाही.
आपण केमिकल वापरलं नाही हे संकेत देते. म्हणजे आपण रासायनिकचा वापर अजिबात केलेला नाही. जर आपल्याला
अजून पोकाय नाही त्याला काय.
हो काय आतनं आतनं कुठं पोकळ आहे का इथं?
एकदम नाही, एकदम ठच्च ठच्च बरोबर.
लगेच कळते आपल्याला. ते कधी तोडलेलं? काल तोडलेले मुळे.
काल तोडलेले.
काल तोडलेला आहे,
म्हणजे गाडी गेल्यानंतर जे काय शिल्लक राहते ते सात आठ मुळे इथे शिल्लक राहिले आहेत.
ते शिल्लक राहिलेलं
आणि ह्यात जर आपण पेल्या पेराचं अंतर बघतोय, सगळीकडे पेऱ्यातलं अंतर किती आहे हो?
जाडी
लांब हो का? झाड बघा किती झाडाला पण चांगला आहे. हे आता आपण असं ठेवले असं नाही, ह्या ऊस असाच पडतोय, जे लागून पडतोय.
हो होय, असंच असं लागून पडतो.
अगोदर सर आपण ऊस तोडत होतो म्हणजे किती फुटावर अंतरावर अशी मुळी पडायची हो?
नाही, सुरूच्या मध्ये अंतर पडायचंच,
बर.
अंतर पडत होतं सुरूला,
सुरूच्या दुसऱ्या ऊसामध्ये नाही असं अंतर पडायचं,
हा बर, म्हणजे मुळीमध्ये अंतर असायचं.
अंतर अंतर असायचं. ह्या वेळेला बघ घासून मुळीला होय
बर, घासून मुळ्या पडल्यात सगळ्या. घासून मुळ्या पडल्यात म्हणजे इथं घासूनच ऊस आहे इथं.
होय होय दाटच आहे.
घासूनच आहे.
आणि एका ऊसात दोन तुकडे होत्यात,
होय.
लांबडा ऊस टाकायलाच येत नाहीये,
त्यामुळे ते घासून ऊसावर ऊस म्हणजे असं सलग असं प- पसरून टाकायलाच येत नाही ते,
येतच नाही ते.
नाही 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 कटच करावं लागतो, एक ऊस कट करावं लागतो.
दोनदाच कट मारायला लागतात.
एवढं वाढी झालाय ऊसाला.
दोन का दोन का
बर, तुम्हाला प्रत्येक जण जाणार येणार विचारतात,
कोण बी विचारणार होय
नाही विचारतातच आता या नऊ
काय म्हणतात?
ऊसाला काय घातले का
महिन्यात एवढा ऊस कसा काय आलाय,
बर हा
एवढा फास्ट वाढ वाढ कशी झाली. मी त्यांना सांगतोय वैदिकचा डोस वगैरे लागवड आम्ही वापरले त्यांची, त्याच्यामुळे एवढा फरक पडलाय.
बर बर हा हा फरक पडलाय म्हणजे एवढा.
खर्च तो रासायनिकमध्ये डबल जातोय, हे पार निम्म्यावर आले, पार निम्म्याच्या बी खाली आलं.
हा
खाली आहे
होय एकदम कमी
कमी खर्च कमी आला. आता उत्पादन वाढतंय म्हणल्यावर खर्च वाढायला पाहिजे होता ना.
नाही
नाही, पण ती तुमचं वैदिकचे असल्यामुळं नाही
हा
एवढं काय टाकावं असं भास लागला
बाहेर
नाही
वाटलं नाही.
एक्स्ट्रा काय टाकावं लागत नाही ना.
नाही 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 नाही
बाहेरचे एक्स्ट्रा काय टाकायला लागत नाही. बर,
मायक्रोन्यूट्रन दुय्यम, मायक्रोन्यूटन,
नाही नाही असलं काय नाही काय
काही झालं लागत नाही.
एन पी के
नाही.
अगोदर वापरायच्या अगोदर ऊसाची कळा कसा कशी होती हो?
अहो तांबूस वगैरे ऊस होता, पिवळसर जरा होता,
ऊस
बर हा
अजून कशी काळोखी आहे बघा अजून ऊसात फुल आहे.
काळोखी फुल आहे. आता हे जर पान बघायला गेलो अगदी हिरवं गार आहे सगळं, आहे का नाही?
हिरवगार आहे.
सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार, बाबासो मारुती पाटील, राहणार भादोले,
तालुका कोल्हापूर.
तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
आता हे ऊसाची व्हरायटी कोणती हो sir?
P S I zero चारशे चौतीस.
चारशे चौतीस आहे.
हम्म
लागण किती तारखेची आहे सर?
लागण मार्च एंड पर्यंत एंडला केलेली आहे.
मार्च.
हम्म
आता महिना डिसेंबर
डिसेंबर.
डिसेंबर चालू आहे.
चालू आहे.
हम्म सरासरी नऊ महिने झाले.
किती महिने झाले या ऊसाला?
हां नऊ महिने
नऊ महिने झाले. आता हे हात वर करा बरं साहेब, तुम्ही आता बोंड्यावर उभारला आहे का नाही?
आहे की तरी पण पंधरा फुटा इथून वर पंधरा फुट आहे.
किती ऊस उंच आहे? पंधरा फूट उंच आहे. जरा कांड्या मोजा बरं साहेब.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. चालू आता एकवीस आहे, पूर्ण वीस आहेत तयार आहे त्या.
वीस कांड्या तयार झालेल्या आहेत. किती महिन्यात साहेब, किती महिने झाले आता?
नऊ महिने झाले.
नऊ महिन्यात वीस कांड्या तयार आहे. तुम्ही ऊस शेती किती वर्षाला करताय साहेब?
इथं जवळजवळ एक वीस वर्ष झालं ऊस करतोयच की करतोय.
करताय का नाही? एवढ्या कमी दिवसात एवढी वाढ होणं शक्य आहे का हो?
नाही नाही दुसऱ्या ऊसा म्हणजे दुसऱ्या जातीचा ऊस असतोय की नाही एवढी वाढ होत नाही.
नाही, जातीचा विषय नाही हा.
हां
एवढ्या कमी दिवसात एवढी वाढ होऊ शकते का?
नाही होत साहेब.
मग आपला ह्या तुम्ही आता ऊस शेती जर पहिले पहिल्यापासून करताय का नाही, तुमचं वय किती साहेब?
होय होय. माझं त्रेपन्न आहे की चालू.
आहे का नाही? किती वर्षाला तुम्ही शेती करताय?
शेती आता मी जवळजवळ वीस वर्षापासून करतोय की, वयाच्या वीस वर्षापासून.
करताय का नाही? आणि आपल्याकडे कोल्हापूर जिल्हा म्हणलं की शंभर टक्के ऊसच आहे.
होय.
आणि ह्या रानात अगोदर ऊसच होता, ह्याच रानात होता
होता की, होता होता.
हे ऊस म्हणजे
अगोदर,
निडवं होतं, निडवं.
नेडवं काढून लगेच ऊस केला तुम्ही.
लगेच ऊस केलाय.
हा होय.
म्हणजे रानातला विश्रांती दिल्या का?
नाही दिलेले.
बिगर विश्रांती देता नऊ महिन्यात एवढी वाढी होणं वाढ होणं शक्य आहे का हो?
हां. शक्य नाही.
ह्या वर्षी आपल्याला कसं काय शक्य झालं?
शक्य झालं म्हणजे ह्या साहेबांनी सांगितलं मला की वैदिकचा डोस वापरल्यामुळे एवढं शक्य झालं झालं.
हा झालं. कधी वापरला?
तो भरणी भरणीच्या वेळेला वापरला.
लागण केले तीन नंबर आहे.
मोठ्या भरणीला.
हां, मोठ्या भरणीला.
बर, म्हणजे किती दिवस झाले होते लागण करून?
लागण करून अडीच अडीच महिन्याच्या दरम्यान भरणी केली.
अडीच महिने झाले होते.
हम्म.
त्याच्या अगोदर काय वापरलं नव्हतं.
नाही नाही वापरलं.
अगोदरची ऊसाची परिस्थिती कशी होती?
अगोदर प- जरा नरम होता ऊस वगैरे, आणि वैदिकचा डोस वगैरे टाकल्यानंतर पुन्हा नंतर तिची
बर, हां,
फुटवे बिटवे वाढले.
वा- फुटवे वाढ झाली.
बर. अगोदर फुटवे किती होती हो?
वाढ बी कमी प्रमाणात.
तरी पण अंदाज
अंदाज एक अं, गड्ड्यामध्ये दोन तीन पाच सहा पाच सहा असं,
दोन तीन दोन तीन दोन तीन
असं होतं.
हा असं होतं.
आता साहेब फुटवे जर मोजा बरं, एका गड्ड्यात किती?
दोन चार सहा आठ दहा अकरा बारावा चालू आहे.
हे हे अकरा मोठा आहेत, ही जी ऊस आहेत ही अकरा मोठा आहेत.
अकरा पूर्ण मोठा आहेत. हा,
हा.
आणि ही आपण कांडी लागण केली होती है ना सर?
अकरा मोठा आहेत
होय, कांडी लागण.
कांडी लागून करून एवढं फुटवे येणं आणि ते पण अडीच महिन्यानंतर बेसोल डोस वापरलाय.
होय, अडीच महिन्यानंतर.
आणि सगळं ऊस सरळ दिसतात सगळं एकसारखं.
म्हणजे बघा आपण बेसोल डोस वापरला अडीच महिने
हम्म.
होय होय,
आणि आता झालेत नऊ महिने. म्हणजे बेसोल डोस किती महिने काम केलं होतं बेसोल डोसनं?
सात महिन्यानंतर केला. जरा हा,
सातच महिने. ह्याचं खरं कार्य सात महिने.
काम खरं काम सात महिन्यात
सात महिन्यानंतर चालू झालं बेसल डोस.
ज्यावेळेला आपण वापर केला त्यावेळेला सर फुटवे तर होती का हो?
फुटवे कमीच होते.
कमी होती आणि कांडी तर काय तयार झालेली नव्हती.
होय. नाही नव्हतं.
म्हणजे वैदिकमध्ये एवढी ताकद आहे साहेब, फुटवे काढून ही जी एवढी वाढ करणं एवढं
वाढ करून आणि जाडी झाला ऊस.
झाडी आणि दोन पेऱ्याला अंतर
होय,
अंतर बघा साहेब, अंतर बघा बरं किती
एक नंबर आहे. आणि हा एक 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 इतर
एक इथेच अंतर आहे आहे की
आहे का नाही? आणि एकाच का एकाच ऊसाच नाही म्हणत साहेब मी,
नाही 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 सर सर
सगळ्या सर
सगळ्या ऊसात. आणि हे इथंच नाही हो का, पलीकडे आपण हे केलंय हो का, इथं आपण आता हार्वेस्टिंग पण चालू आहे
कट करून ऊस टाकलाय.
हा, हो हो.
हो का, इथं ऊस कट केलाय, हे आपण बघतोय असं सलग ऊस पडतोय म्हणजे किती आणि
मुळीला मुळी आटून आहे कट करून.
दोन दोन करा लागते.
किती दोन कट मारा लागतात.
होय, दोन कट मारला.
हा असा अखंड ऊस आपण मुळी बांधू शकतो का हो?
नाही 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 नाही, कट मारायला
नाही नाही, भरायला बी येत नाही ते,
भरायला पण येत नाही.
लागतोय.
भरायला बी येत नाही लांबडा.
एका ऊसाचं दोनच कट मारा लागतात.
आता चालूच आहे ना, कट मारलेलं चालूच आहे.
तोड चालूच आहे याला,
नऊ महिन्यात सर ऊस ह्यात आता शुगर तर आलेली आहे का हो? म्हणजे शुगर शुगर आता खरी यायला पाहिजे होती, म्हणजे नऊ महिन्याच्या पुढे तशी ह्याला शुगर येते आहे
शिव हो, आता यायला पाहिजे. होय.
हो बरोबर.
का? नऊ दहा अकरा बारा, अजून चार महिने अवकाश आहे.
चार महिने अवकाश आहे.
हं.
एवढा लवकर तोड आणण्याचं कारण काय हो सर?
साहेब, इथं कसं आहे, जरा होतं वाटाचा प्रॉब्लेम आहे आणि इथं शेजारी आता तोड आलेली आहे.
बरं, हां,
तोड जवळ आल्यामुळे परत इथं टोळी येत नाही.
येत नाही,
ह्या कारणामुळे आम्ही आता चालू मध्ये घालवायला घालवायला लागलो.
ऊस घालवायला लागलोय आहे का नाही?
होय.
एवढ्या कमी ह्याच्यात म्हणजे नऊ महिन्यात आता तुम्ही म्हणाला मगाशी की ऊस तुम्ही एक वजन केला होता, त्या ऊसाचं वजन किती भरलं होतं?
हां. होय. होय. सरासरी अडीच पावणे तीन किलो एका ऊसाचं वजन भरतो.
भरतंय नऊ महिन्यात.
बरोबर. होय.
सरासरी अडीच ते पावणे तीन किलो.
अडीच अडीच किलोच्या पुढे आहेत सगळे
हो, पुढंच आहे पुढं.
वजन केलेच.
एक एक ऊस तीन किलोपर्यंत आहे आहे मोठा तर अडीच किलो तर सरासरी आहेच आहे.
आहेत. तर सरासरी जर आपण ॲव्हरेज काढलं आहे अडीच किलो जर धरलं सर एकरी किती फुटवे असतात माहिती आहे का हो सर? अंदाज केला किती?
चाळीस हजार तर असेल. चाळीस ए- ए- एका स्क्वेअर फूटला एक आणि चाळीस हजार बसतो सर सर
चाळीस हजार ऊस बसले. अडीच किलो जर आपण ॲव्हरेज काढलं
पंचवीस चौक शंभर शंभर टन.
शंभर टन ॲव्हरेज आहे की नाही सुरूला?
सुरूला सुरूला
आता सर आता यांचं टोटल अमाऊंट एक पाच पाच गुंठ असेल हे.
होय.
हे पाच
पाच
पाच गुंठ्यात किती मग आता झालं?
गुंठ्यात हे
साडेआठ झालं.
साडेआठ टन ऊस झालाय.
पाच गुंठ्यात साडेआठ टन,
पाच गुंठ्यात साडेआठ टन म्हणजे
आठ टन चारशे किलो वजन झाले पाहिजे.
आठ टन चारशे
आठ टन.
आठ
म्हणजे साडेआठला जरा कमी पडला हो.
म्हणजे आपण सरासरी जर असा अंदाज जरी काढला तर ऐंशी ते नव्वद टन आपला आरामशीर नऊ महिन्यात निघू शकते.
निघायलाच पाहिजे, निघायलाच पाहिजे.
निघाल
आणि हेच जर आपण जर पूर्ण चौ बारा महिने जर ठेवला असता ऊस
शंभर होय, शंभर टन तर
अजून वाढला असता.
शंभर टन शंभर टक्के क्रॉस केला
शंभर टन
असतात.
असता.
आत्ता
तुम्ही आता वीस वर्षाला शेती करता म्हणताय नाही?
हो हो होय होय होय.
ह्याच्या अगोदर सर ॲव्हरेज किती असायचं?
ह्याच्या अगोदरचा अवरेज कमीच असायचं.
तरी पण अंदाज
चाळीस पंचेचाळीस
चाळीस पंचेचाळीस.
शेवट किती पण काय जरी त्याला घातलं तर त्याला एवढं ॲव्हरेज एवढं.
होय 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 हो होय हो हो.
ह्या वर्षी असं वेगळं पण व्हायचं कारण काय?
वेगळं जे वैदिकचा डोस वापरल्यामुळं आणि रानाची प्रत बी चांगली राहिली.
हां, जमीन कशी आहे?
आता काय बाबा बस
भुसभुशीत
मातीचं
बस काय
राहील,
हे कराय, माती बी चांगली झाली आहे.
बघ
भुसभुशीत राहील, भुसभुशीत राहील.
माती भुसभुशीत आहे,
हे बघू सर.
दवा जरा
हो, पूर्ण एकदम एकदम बस बस सर एकदम
सहज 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 अगदी
कुठली जर घेतली तर मऊ झाड माती आहे.
आहे की नाही?
आता तुम्ही म्हणता तर त्याला पाणी पाजून एक महिना झाला.
होय होय,
महिन्यात जास्त झालं,
एक महिना झाला तर सुद्धा एवढं भुसभुशीत म्हणजे
एक महिना झाला, एक महिना झाला का.
भुसभुशीत आहे,
केमिकल कसं असते आणि तडकते आणि कटिंग येते.
वडून येते
कठीण येते काय
पण यांचं आता आम्ही चालताना एकदम आमचं पा- हे स्पॉन्जी स्पॉन्जी वाटते एकदम.
असं गादीवर चालल्या वाटत आहे की नाही? गादीवर चालल्या वाटतंय. म्हणजे एवढा विलक्षण बदल सर तुम्हाला कधी जाणवलं होता का हो?
नाही नाही, या रासायनिक खतामुळं रान कडक येत होतं. या वैदिकचा वापरल्यामुळं रान मऊ वगैरे राहिले, सॉफ्ट राहिले.
हां हां बर. आणि आता सर आपण बघतोय गारवा आहे आणि हां
अजून जमिनीत गारवा आहे, अजून गारवा आहे. एवढं ते- एक महिना जरी हिने पाणी पाजलं नाही तरी सुद्धा अजून वर टिकून राहिल्या.
टिकून राहिले वन.
आता आपण येताना सर आपण सगळे ऊसाचे प्लॉट बघत आलो आहे की नाही?
बघून बघत आलोय.
जे आपल्या सगळ्या रानं सगळी काळे आहेत आहे की नाही?
आता नाही नाही लांब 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 तिकडे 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 बस बघू शकता तुम्ही.
हां
सगळीकडं आपल्याकडं सगळीकडे ऊसच आहे, सगळीकडे रान काळा आहे.
होय होय.
आपल्या रानावर पांढरा कुठं थर दिसतोय का हो?
नाही नाही
क्षारचा कुठं
कुठंच नाही.
नाही नाही दिसत नाही.
थर दिसतोय का हो? का बरं?
काय आता त्या वैदिकच्या हा हा अजिबात नाही केलेलं.
आपण केमिकल वापरलं नाही हे संकेत देते, म्हणजे आपण रासायनिकचा वापर अजिबात केलेला नाही.
नाही,
जर समजा आपण ह्या वर्षी एस सी टी वैदिकचा वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असती?
रान कडक झालं असतं, ऊसाची उंची एवढी वाढली नसती.
आणि
ऊसाला डेऱ्या फुटल्या असते जास्त कमी, ऊस वाढला नसता वर.
बर वाढला नसता.
हा
होय
आता हे जे मेंटेन आहे बघा, हे जे फुटवे आहेत हे एकसारखे फुटवे निवडू शक्य आहे का हो?
नाही
नाहीच नाही.
हा, एकसारखे फुटवे आहेत सगळे.
हो, एकसारखी.
ह्यात मरका एक तर कोंब आहे का कुठं?
ही अजून मरका बी नाही याला, डोह एक कुठं फुटलेला नाही आहे
नाही नाही
म्हणजे साईडला फुटे आलेले नाहीत
वैदिक मोह नाही.
नाही नाही
बऱ्यापैकी. आता आपण बघतोय सर की तुरा सगळीकडे पडलेला आहे, सगळ्यांच्या ऊसाला तुरा आला, खरं आपल्या तिथं बघायला सुद्धा कुठं तुरा
होय तोरा पडलेला नाही. नाही
नाही.
नाही. आणि फुटवे आता इकडेच नाही, आता हे आपण दाखवायसाठी एक सोडलेलं आहे. हे जर बघलेलो असा भरगच आहे सगळा ऊस
बरगत म्हणजे अजून लांब लचक आहे वर.
तर सर आता हे बघा ठच ठच
आहे का नाही? हो, हे आता ऊस काढलेला आहे.
अजून पोकाय नाही त्याला काय.
हो काय आतनं आतनं कुठं पोकळ आहे का इथं?
एकदम नाही,
नाही नाही,
लगेच कळते आपल्याला.
एकदम ठच ठच भरला.
हे कधी तोडलेलं? काल तोडलेली मुळे.
काल तोडलेले.
काल सोडलेलं आहे,
म्हणजे गाडी गेल्यानंतर जे काय शिल्लक राहते ते
ते
हम्म हम्म.
सात आठ मुळे इथे शिल्लक राहिले आहेत.
शिल्लक राहिलेलं आहे.
आणि ह्यात जर आपण पेल्या पेऱ्याचं अंतर बघतोय, सगळीकडे पेऱ्यातलं अंतर किती आहे हो?
जाडी
लांब हो का? ही झाड बघा किती, झाडाला पण चांगला आहे. हे आता आपण असं ठेवले असं नाही, ह्या ऊस असाच पडतोय, जे लागून पडतोय.
हो होय, असंच असं लागून पडतो.
अगोदर सर आपण ऊस तोडत होतो म्हणजे किती फुटावर अंतरावर अशी मुळी पडायची हो?
नाही, सुरूच्या मध्ये अंतर पडायचंच.
बर
अंतर पडत होतं सुरूला,
सुरूच्या दुसऱ्या ऊसामध्ये नाही असं अंतर पडायचंच,
हा बर, म्हणजे मुळीमध्ये अंतर असायचं.
अंतर अंतर असायचं. ह्या वेळेला बघ घासून मुळीला मुळी.
बर, घासून मुळ्या पडल्यात सगळ्या.
हो
घासून मुळ्या पडल्यात म्हणजे इथं घासूनच ऊस आहे इथं.
होय होय, दाटच आहे.
घासूनच आहे.
आणि एका ऊसात दोन तुकडे होत्यात,
होय.
लांबडा ऊस टाकायलाच येत नाहीये,
त्यामुळे ते घासून ऊसावर ऊस म्हणजे असं सलग असं पसरून टाकायलाच येत नाही ते,
येतच नाही ते.
नाही नाही नाही, कटच करावं लागतो. एक ऊस कट करावं लागतो.
दोनदाच कट मारायला लागतात.
एवढा वाढी झालाय ऊसाला.
दोन करा, दोन करा.
बर, तुम्हाला सर ह्या टेक्नॉलॉजीकडे माहिती कशी कळाली?
मला उत्तम कोळे यांच्याकडून माहिती मिळाली, सांगितलं मी वापरले, तुम्ही वापरा म्हणले, वापरायला चालू केलं.
बर, ह्यांनी तुम्हाला सांगितलं. बर बर, त्यामुळे तुम्ही वापरायला चालू केलं. साहेब नमस्ते, तुम्ही अगोदरपासून वापरताय.
नमस्ते. वापरतोय मी बादोले.
हे गाव कुठलं म्हणलं आपलं? भादोले. भादोले म्हणजे तुम्ही सुरुवात केली पहिली आहे का नाही?
सुरुवात केली गावात.
तुम्हाला काय रिझल्ट वाटतोय? तुम्हाला ही ऊस बघून काय वाटते?
ते ऊस बघून एक नंबर ऊस आलाय.
हां,
त्यांच्या कष्टाच्या मानानं ऊस चांगला आलाय.
एक बेसोल डोस घातल्यानंतर जर एवढा म्हणजे ह्यांनी सॉइलच्या टेक्नॉलॉजी सगळी वापरली असं नाही,
पन्नास टक्केच, पन्नास टक्के,
नाही वापरलेले, नाही वापरलेले.
पन्नास टक्के वापरली
पन्नास टक्के
मी सांगितले म्हणून आमचं बघून तिने वापरलेले वापरले.
वापरले ते पण सगळं वापरलं का?
नाही नाही नाही, पन्नास टक्के वापरले.
पन्नास टक्के वापरले. एक बेसोल डोस दिला आणि काय असेल ते आपलं ड्रीप ऍप्लिकेशन दिले यांनी, सॉइल चार्जर वगैरे आहे का नाही सर?
हा,
हो हम्म.
एवढंच वापरल्यानंतर जर एवढा रिझल्ट येत असेल आणि जर शंभर टक्के जर आपली टेक्नॉलॉजी ह्यांनी जर उसाला वापरली स्प्रेला वगैरे, तर काय वाटलं तुम्हाला?
हा
काय वाटतं पुढचं पुढचं नियोजन कसं असेल?
पुढचं म्हणजे काय, आता इथून मोर तिने कायमच वापरत जाणार आहे.
हां
आणि काय शेजाऱ्याने सांगितलं तर बाबा आम्ही असं असं केलं, कोणतरी विचारतं यार एवढा ऊस तुमचा फास्ट आलाय, तुम्ही काय वापरले, तिने सुद्धा तसं सांगू शकणार.
हां हां जे रस्त्यावरचा प्लॉट आहे आपला, हे नाही साहेब,
होय.
हा रस्त्यावर प्लॉट आहे,
जे रस्त्यावरचा प्लॉटला तुम्हाला प्रत्येक जण जाणार येणार विचारतात,
कोण बी विचारणार होय
नाही विचारतातच आता, या नऊ
काय म्हणतात?
ऊसाला काय घातले का,
महिन्यात एवढा ऊस कसा काय आलाय,
बर हां
एवढा फास्ट वाढ वाढ कशी झाली आहे. मी त्यांना सांगतोय वैदिकचा डोस वगैरे लागवड आम्ही वापरले त्यांची, त्याच्यामुळे एवढा फरक पडलाय.
बर बर हां हां फरक पडलाय.
हम्म.
म्हणजे एवढा तुम्ही आज पण शेती केली, आज पण असा ऊस आला होता का कधी?
नाही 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 नाही.
कधी झाला नाही, ह्या वर्षी शक्य झालं. बरं, तुम्हाला मार्गदर्शन कोणाच मिळालं?
चव्हाण साहेबांचं.
साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नो, माझं नाव शिवाजी चव्हाण, राहणार तहसील, तालुका जिल्हा कोल्हापूर. शॉपचं नाव साई आणि ॲग्रो. कॉन्टॅक्ट नंबर सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पन्नास पंचवीस.
सर, आपल्या भागात जे काय आता ऊस शेतकरी आहेत, कोल्हापूर जिल्हा म्हणलं साहेब ऐंशी ते नव्वद टक्के ऊसच आहे सगळीकडे, आहे का नाही?
हो सगळं
तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
वैदिकचं हे डोस आहे आणि ही लागवड जी आहे ही एक नंबरमध्ये आहे.
हां हां
आणि हे म्हणजे हे ही वैदिकची असल्यामुळं रासायनिक वगैरे काही नाही, जमिनीचा पोत चांगला राहतोय आणि हे लोकांनी वापरावं.
हां हां बर बर
मी आम्ही वापरलंय, त्याचा रिझल्ट चांगला आहे, लोकांनी सुद्धा त्याचा वापर करावा,
हां बर, सगळ्यांनी वापर केला तर काय होईल सर?
चांगलं होईल, उत्पन्नात वाढ होईल, जमीन चांगली राहील,
अगोदर ॲव्हरेज हां हां आणि खर्च किती वाढला आपला?
खर्च तो रासायनिक मध्ये डबल जातोय.
हां,
हे पार निम्म्यावर आले, पार निम्म्याच्या बी खाली आले.
खाली आहे.
होय, होय, एकदम कमी.
कमी खर्च कमी आला. आता उत्पादन वाढतंय म्हणल्यावर खर्च वाढायला पाहिजे होता ना.
नाही, पण ती तुमचं वैदिकचे असल्यामुळं नाही.
हां,
एवढं काय टाकावं असं भास व्हायला लागला
बाहेर
अं, नाही
माणसाला.
एक्स्ट्रा काय टाकावं लागत नाही ना.
नाही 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 नाही
बाहेरचे एक्स्ट्रा काय टाकायला लागत नाही. बर,
मायक्रोन्यूट्रन दुय्यम मायक्रोन्यूटन
नाही नाही असलं काय नाही काय नाही.
काही जायला लागत नाही.
एन पी के
अगोदर वापरायच्या अगोदर ऊसाची कळा कसा कशी होती हो?
अहो तांबूस वगैरे ऊस होता, पिवळसर जरा होता.
बर, हां,
आणि अजून कशी काळोखी आहे बघा अजून ऊसाला.
काळोखी फुल आहे.
ऊस तुटत नाही
आता हे जर पान बघायला गेलो अगदी हिरवंगार आहे सगळं, आहे का नाही?
फुल आहे.
हिरवगार आहे,
असं वाटतंय का कुठं बाबा ऊस चाललाय आणि शेळपाटलाय ऊस?
नाही नाही नाही.
बऱ्यापैकी लोक काय करतात, ती ऊस द्याय जायच्या टायमाला पाणी बंद करतात. आपण पण पाणी बंद केले,
हो, बंद केलं, एक महिना बंद झालं, बंदच केलंय पण तरी पण अजून वरती
तर तो ओल टिकून आहे अजून, ओल टिकून आहे
गारवा आहे आणि ऊस सुद्धा हिरवागार आहे.
गारवा आहे. होय,
म्हणजे ऊस जाताना बऱ्यापैकी लोकांचे वाडे कसे असतात माहिती का, पिवळे पडलेले असतात.
पिवळं पण.
पाणी बंद करतो ना आपण महिनाभर,
पिवळं पडलं
हो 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 बरोबर आहे.
डॉक्टर आता आरू नये म्हणून पाणी बंद करून सुद्धा आपल्यात गारवा टिकून आहे, आहे का नाही?
हो हो होय.
अजून तो दप्ते अजून दप्तर दप्तर आणि ओल आहे.
हो काय चव्हाण साहेब बघतो का किती हो काय सहज जाते, सहज जाते जाते राहत.
एक महिना पाणी बंद करून सुद्धा रानात ओल आहे, म्हणजे एवढी ताकद आहे त्याच्यात.
ओल आहे, ताकद आहे त्यात. आणि
आणि तणाच्या बाबतीत तुमचा काय अनुभव?
हा,
तण तना बाबतीत
तण तण
तण अजिबात दिसतच नाही तुम्हाला.
तणच नाही काय.
अहो ह्याला सूर्यप्रकाश मातीवर पडला तर तण येईल ना.
तण आहे,
हा, होय.
म्हणजे बघा ह्यात मी सर आत झूम करतोय, ह्यात आत सूर्यप्रकाश यायला तयार नाही.
नाही नाही,
मग हो का ही एका सरीत नाही, तर कुठं पण बघा जरा जरा पलीकडे सर सर हो का पूर्ण झूम करतोय मी.
तण एकदम टिकलीसारखं आहे.
पालाच काढलेला नाही होते ने.
नाही पाला काढू द्या का न काढू देत,
नाही
ऊसाची संख्या जास्त आहे ना.
वरची संख्या जास्त असल्यामुळं आज सूर्यप्रकाशच येत नाही, तण
संख्या आणि
होय
कसं येणार आपल्यात?
ती पण बचत झाली हो. ती बचत झाली ना.
म्हणजे तण व्यवस्थापन करण्यापेक्षा त्याचं पोषण एवढं द्या, तर ऊसच मोठा आला पाहिजे.
साठ टक्के बचत बचत
होय
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या ह्याच्यात वैद्यकीय वापरल्यामुळे तुम्हाला पाण्याची बचत, एक
मग काय
होय.
पाणी आणि दुसरं तण,
तण काढावंच लागत नाही, तणच येत नाही.
नाही नाही येत.
तणच नाही, अजिबातच नाही.
मुख्य पीक जर मोठं झालं तर तण कशाला येईल आपल्यात?
आणि ती तुमचं अं, ही खात नाही ना, तण तणकात काय खायची हीच नाही, ते ऊसच खाणार आहे,
जे खाणार आहे ते ऊसच खाणार नाही दुसरं.
ऊसच खाणार आहे सगळं.
त्यामुळे वाढ होते फास्ट ऊसा पिकाला मिळत.
जे काय पोषण आहे ते सगळं आपल्या ऊसाला मिळालं, त्यामुळे हे आपल्याला रिझल्ट मिळाले. Okay sir, thank you, best of luck sir.
Okay.